नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळेजण? आज आपण अगदी सोप्या साधा असा विषय घेतला, म्हणजे काय की भाकरी करणं. कारण बऱ्याच जणींचा मला नेहमी फोन येतो की ताई आमच्या भाकरी छान होत नाहीत, त्याला क्रॅक तरी पडते, त्या बाजूने चिरल्या तरी जातात, काहीतरी गडबड होते. म्हटलं चला आज आपण भाकरी करूयात, कारण रथसप्तमीपर्यंत आपण बाजरीची भाकरी करतो हो की नाही, म्हणून आज आपण भाकरी कशा करायच्या ते बघणार आहोत. आज आपण ज्वारी आणि बाजरीच्या भाकरी करणार आहोत. भाकरी करताना छोट्या छोट्या टिप्ससुद्धा मी सांगणार आहे. चला तर मग आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात आणि भाकरी कशा करायच्या ते बघूया. आता आपण ज्वारीची भाकरी करणार आहोत बरं का. ज्वारीचं पीठ हे नेहमी पांढरं असतं आणि बाजरीचं पीठ हे काळपट रंगाचं असतं. हे थोडीशी माहिती दिली मी. आणि ज्वारी किंवा बाजरीचं जे आपण पीठ आणतो ते नेहमी बारीक आणायचं, जाड नाही आणायचं बरं का. दळून जाड जर दळून आणलं तर मग त्याच्या भाकरी चांगल्या होत नाहीत. आता आपण साधारण काय करायचं की आपल्याला दोन भाकरी करायच्या आहेत, त्यामुळे एवढं ज्वारीचं पीठ घेतलं. आता पूर्वी ना थोडंसं जेवढं आपल्याला भाकरी करायची आहेत तेवढे असे साधारण मोठी भाकरीचं पीठ काढून घ्यायचं आणि त्यातलं एक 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 भाकरीचं पीठ भिजवायचं आणि मग त्याने भाकरी थापायची, असं केलं जायचं. तर आता आपण हे दोन भाकरीचं पीठ घेत घेतलेलं आहे, याच्यातलं आपण एक भाकरीचं पीठ आधी मळून घेऊया. त्याच्याकरता थोडं थोडं आपण पाणी घालून घेऊयात. भाकरीचं पीठ भिजवताना एकदम कधी भिजवायचं नाही बरं का, म्हणजे भिर पूर्वी भिजवत नव्हते, तर बऱ्याच ठिकाणी मी बघते की एकदम भिजवलं जातं, पण पूर्वी असं थोडं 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 घ्यायचं आणि मग एक एक दोन दोन भाकरीचं भिजवायचं आणि मग त्याची भाकरी करायची. आता भाकरीचं पीठ छान मऊ असेल आणि ताजं असेल तर ती भाकरी छान आपल्याला मळतानाच ती भाकरी छान आपल्याला हाताला चिकट लागते. आता हे घट्ट वाटते मला, म्हणून मी आणखीन थोडंसं पाणी घेतलं. असं पाणी शिंपडत शिंपडत आपण उरलेलं पीठ भिजवून घ्यायचं. जितकं भाकरीचं पीठ आपण मळू तेवढी भाकरी आपली चांगली होते आणि मुख्य म्हणजे त्याला रेघा पडत नाहीत आणि तुकडे पडत नाहीत. असं पीठ घालून हे सगळं साफ करून घ्यायचं आणि मग नंतर याच्यावर आपण भाकरी थापायला घ्यायची. साधारण असं इथपर्यंत आपल्याला भाकरीचं पीठ सैल भिजवून घ्यायचं. सकाळचा छान गार वारा सुटलेला असायचा, घरामध्ये चूल पेटलेली असायची आणि त्यावेळेला आजीच्या हातातल्या बांगड्यांचा आणि ह्या भाकरी थापण्याचा हा आवाज यायचा. आणि हा नादसुद्धा बघा किती छान आहे. ह्याची भाकरी थापताना मला नेहमी बहिणाबाईची एक ओवीची आठवण येते. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर. या एका ओवीमध्ये आपल्याला सगळ्या संसाराचा सार आपल्याला बहिणाबाईंनी सांगितलं. आता आपली भाकरी थापून झाली, ती आता आपण आपल्या तव्यावर हळूच टाकूयात. आता भाकरी घेताना नेहमी दोन हातावर घ्यायची आणि हळूच टाकायची, म्हणजे काय होतं की आतमध्ये फुगा येत नाही, नाही तर आतमध्ये हवा राहते आणि मग मध्ये फुगा येतो आणि मग तेवढी भाकरी कच्ची राहते. आता गॅस आपण थोडासा मोठा करूयात.
भाकरी थोडी झाली, अगदी थोडीशी झाल्याबरोबर लागली पाणी फिरवायचं बरं का, नाहीतर काय होतं, जर आपण उशिरा पाणी फिरवलं तर मग भाकरीला तडे जाण्याची शक्यता असते. आणि हात पाण्याचा घेतला की तो अगदी सगळ्या बाजूनी एकाच वेळेला सगळीकडे गेलं पाहिजे. पोळ्यांपेक्षा सुद्धा भाकरी एकदा जमली ना की करायला अगदी सोपी. भाकरीचं थोडंसं पाणी सुकत आलं की लागली भाकरी उलटायची. अगदी भाकरी कोरडी होईस्तोवर आपण जर ठेवलं तर मग भाकरीला तडे जाण्याची शक्यता असते. अशी हळूच बघायची भाकरी पचली आहे का आणि उलटी करायची. ही तर मी खूप छोटी केली. आमच्या गावाकडे ना हा तवाभर अशी मोठी मोठी जाड भाकरी असते. एका भाकरीमध्ये दोघांची जेवणं होती. भाकरी जर गॅसवर आपल्याला भाजायची असेल तर अशा वेळेला हा तवा काढायचा आणि मग ती भाकरी आपण गॅसवर किंवा चुलीच्या निखाऱ्यावर भाजून घ्यायची. आता आपण तव्यावरच आज भाजतोय, त्यामुळे आपण इथेच उलटी केली आणि अलगद आपण भाकरी दाबून घेणार आहोत. भाकरी नेहमी ज्यावेळेला आपण भाजतो त्यावेळेला गॅस मोठा पाहिजे बरं का, म्हणजे भाकरी छान फुगते. आता माझ्या हातनं काय गडबड झाली की ही जी उचटणं होतं की नाही ते त्या भाकरीला लागलं आणि भाकरी तिथून फुटली गेली, त्यामुळे आत धरलेली वाफ जी होती ती सगळी बाहेर आली. त्यामुळे भाकरी उलटताना त्याला उचटणं लागणार नाही याची मात्र आपण काळजी घ्यायची आहे की नाही. अशी दाबत दाबत घेतली की ती भाकरी आपोआप फु फुगायला लागते. अशी मस्त भाकरी आपली तयार झाली. आता आपण बाजरीची भाकरी करतोय तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूयात. बहुतेक वेळेला बाजरीची भाकरी करताना त्याच्यामध्ये मीठ घातलं जातं, ज्वारीच्या भाकरीत घालत नाहीत, पण मला स्वतःला सुद्धा ज्वारीच्या भाकरीत मीठ घातलेलं आवडतं बरं का. बाजरीची भाकरी करताना ज्यावेळेला पीठ आपण दळून आणतो तर ते सुद्धा आपल्याला बारीकच दळून आणायला पाहिजे. आणि मुख्य म्हणजे पीठ जुनं झालं ना तर ते कडू लागतं बरं का. आता हे आपलं ताजंच पीठ आहे, त्याच्यात थोडं थोडं पाणी घालून आपण भाकरीचं पीठ भिजवून घेऊयात. काही वेळेला काय होतं की आपली भाकरी करायची राहून जाते, पीठ जुनं होतं, अशा वेळेला त्या पिठाचे आपण थालपीठं केली तरी चालू शकतात. समजा जर तुम्हाला वाटलं की भाकरीचं पीठ छान मळलं जात नाही तर अशा वेळेला कोंबट पाणी घ्यायचं बरं का. काही वेळेला असं होतं की भाकरी आपल्या नीट छान पीठ मळलं जात नाही, अशा वेळेला कोंबट पाणी घेऊन जर भाकरीचं पीठ थापलं तर ती भाकरी चांगली होते. थोडंसं पीठ घालायचं, त्यावर भाकरीचं पीठ घालून थापायला सुरुवात करायची. आणखीन एक सांगायचं राहिलं बरं का, की जर समजा जास्त पीठ झालं ना एका ठिकाणी तर काही काही वेळेला ती भाकरीच फिरत नाही. भाकरी छान गरगर फिरली पाहिजे. आज उजवा हातात जरा मला त्रास होतोय, पटपट थापता येत नाहीये, म्हणून आज मंदाची मदत घेतली आणि तिने मस्त भाकरी थापली. आता भाकरी थापून झाली आहे, त्याच्यावर तीळ घालूयात थोडेसे आणि पुन्हा थोडीशी भाकरी थापून घेऊयात, म्हणजे सगळे तीळ आपले भाकरीमध्ये मस्त आत जातील. तिळाची भाकरी इतकी खमंग लागते की नाही. आता छान भाकरी आपली थापून झाली, आपण ती तव्यावर घालूयात.
तिळाची बाजू खाली खाली बरं का. आणखीन एक भाकरी थापताना सांगायचं राहिलं, जी पिठाची बाजू असते ना ती नेहमी वर घ्यायची आणि त्याच्यावर मग आपण पाणी फिरवायचं. पाच दहा सेकंद खालच्या बाजूने होऊ द्यायची आणि मग त्याच्यावर पाणी फिरवायचं. फक्त एक म्हणजे आता भाकरी करताना आपल्या कुठल्या कुठल्या टिप्स लक्षात आल्या की पीठ अगदी छान मळलं पाहिजे, खूप घट्ट नको किंवा खूप पातळ नको, ही पहिली टीप. दुसरी टीप, ज्यावेळेला आपण भाकरी थापतो त्यावेळेला खाली जे आपण पीठ टाकतो ते एकदम खूप नाही टाकायचं, नाहीतर भाकरी गरगर फिरत नाही. तिसरी टीप अशी आहे की गा भाकरी ज्यावेळेला आपण फिरवतो त्यावेळेला ती छान चारी बोटांनी फिरवायची. समजा जर जोर देऊन आपण फिरवली तर ती आपल्या बोटाचेच ठसे त्याच्यावर उमटले जातात. चौथी टीप अशी की ज्यावेळेला आपण भाकरी टाकतो त्यावेळेला खालची बाजू होत आली, थोडीशी एक दहा सेकंद झाल्यावर वरच्या बाजूनी पाणी टाका पाणी फिरवायचं आणि पाणी वाळायच्या आतमध्ये ती भाकरी उलटायची, नाहीतर आपल्या भाकरीला क्रॅक जातात, म्हणजेच त्याला तडा जातात आणि आपल्या लक्षात येत नाही आपण थापली आहे छान, पीठ चांगले, मग तरीसुद्धा आपली भाकरी का बरं अशी क्रॅक जाते, तर हे त्याचं कारण असू शकतं. आणि पिठाची बाजू नेहमी वरती असावी की त्याच्यावरनं आपल्याला पाणी फिरवायचं. तर भाकरी भाजताना मात्र गॅस मोठा पाहिजे, नाहीतर मग काय होतं की भाकरी चांगली फुगत नाही, आहे की नाही. आता ही मग आपण तव्यावर भाकरी भाजली, आता आपण गॅसवर कशी भाजायची ती बघतो. दोन्ही बाजूनी खमंग भाजून घ्यायची बरं का. अशा तऱ्हेने आपण ज्वारी आणि बाजरी दोन्ही प्रकारच्या भाकरी कशा करायच्या ते बघितलं. भाकरी तर आपल्या छान झाल्या, फुगल्या पण छान. भाकरीबरोबर पिठलं, वांग्याची भाजी, मस्त रस्सा घालून तेल असलेली बरं का असे, आणि दाण्याची चटणी वगैरे असं ठेचा बिचा असेल ना की दुसरं काहीही लागत नाही. पण ठेचा घेतला तर त्याच्यावर कच्चं तेल घालायला विसरू नका. बरोबर मुठीने फोडलेला कांदा पण नक्की असावा. अशी छान भाकरीवर ताव मारा आणि भाकरी करून बघा, मला खात्री आहे नक्की तुम्हाला जमेल. एखाद दुसऱ्या वेळेला तुटेल, काही हरकत नाही, पण पुढच्या वेळेला तुमच्या भाकरी नक्की चांगल्या होतील. अशाच छान छान आणि सोपे व्हिडिओज बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.